ओमप्रकाश नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली होती त्यांचा रक्तानं माकलेला मृतदेह गोठ्यात आढळला होता हत्येनंतर जोपर्यंत आरोपी पकडला जात नाही तोपर्यंत ते मृतदेह घेणार नाही असं सांगितले कारण गेल्या पंचवीस दिवसात त्यांच्या कुटुंबातील ही दुसरी हत्या होती पोलिसांनी केलेल्या तपासात एक धक्कादायक सत्य समोर आले सुनेनस्तीच्या तिच्या सासऱ्यांच्या हत्येचा कट रचल्याचं समजताच कुटुंबाला मोठा धक्का बसलाय सासऱ्यांचा मृत्यू झाल्यानंतर सून ढसा रडली होती पोलिसांना या प्रकरणात सुनेचा संशय आला आता तिची चौकशी केली जाते सून पोलिसांवरच आरोप करत होती आरोपी सोबत पोलिसांचा संगणमत असल्याचं म्हणत होती त्यानंतर पोलिसांनी परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न केला पोलिसांच्या तपासात ओमप्रकाश यांच्या हत्येमागे सून ललिताच असल्याचं उघड झालं तिनं तिच्या प्रियकरासोबत मिळून ही हत्या केली अटक करण्याआधी सून ललिता पोलिसांवरच गंभीर आरोप करत होती ती पोलिस आरोपींना भेटल्याचा दावा करत मीडियाला पोलिसांचाच व्हिडिओ काढण्यास सांगत होती पण आता पोलिसांनी या हत्येमागचं उकललंय तमसून ललिता हिच्याकडे बोलण्यासाठी काहीही उरलेलं नाही सध्या पोलिसांनी ललिता आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे पुढील तपास सुरू आहे सासऱ्यांना सुनेच्या प्रेमसंबंधाची माहिती समजली होती पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ओमप्रकाश यांना सुनेचा बॉयफ्रेंड असल्याचं सत्य समजलं होतं हे सत्य इतर कोणालाही कळू नये म्हणून ललिता हिनं तिच्या सासऱ्यांची हत्या करण्याचा भयंकर कट रचला ललितानं सासऱ्यांना गोट्यात झोपायला पाठवलं आणि नंतर तिथंच त्यांचा गळा चिरला वीस दिवसांपूर्वी झालेल्या हत्येप्रकरणी देखील पोलिस आता तपास करत आहेत